हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे कालाष्टमी म्हणजे कालभैरव जयंती. त्या त्यानिमित्ताने भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आमच्या गावामध्ये उत्सव साजरा केला जात असतो. कीर्तन वगैरे ठेवलं होतं. दिवे दिवे पाजळले जात असतात, म्हणजे तेल टाकून जाळले जात असतात, म्हणजे दिवे लावले असतात पिठाचे, गव्हाच्या पिठाचे. तिथे बघू शकता प्रत्येकजण पाच पाच दिवे लावित असतात. तिथे जे पिढ्याने पिढ्या आलेले आहे ते पुढं चाललेलं आहे. तिथे बघू शकता खूप सारे दिवे वगैरे लावलेले होते. आता वाजले होते 7:30. 7 वाजता कीर्तन चालू होतं. आम्ही गेलो त्यावेळेस कीर्तन चालू झालेलं होतं. तिथे आहे भैरवनाथाचं मंदिर वगैरे सर्व मस्त असं लायटिंग वगैरे करून सजवलेलं होतं छानपैकी. कालाष्टमीनिमित्त पहिल्यांदाच हा उत्सव साजरा केला आहे, म्हणजे कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे. त्यानंतर महाप्रसाद वगैरे. त्यानंतर इथं बघू शकता दिवे वगैरे लावून झाल्यानंतर नारळ फोडला, होम वगैरे चालू होता. तिथे बघू शकता कीर्तनसुद्धा चालू होतं. तर आम्ही गेलो त्यावेळेस कीर्तन चालू होतं. बघू शकता कसं असं लायटिंग वगैरे सर्व काही केलेलं आहे. पिऊ आणि मी आणि सिद्धी आलेली होती. पिहू काय आली नाही, तिला कंटाळा येत असतो एका जागेवर बसायचा पिहूला. त्यामुळे बघू शकता कसं लायटिंग वगैरे केली होती भैरवनाथाच्या मंदिराला वगैरे. खूप पब्लिक असं जमा झालेलं होतं कीर्तन ऐकण्यासाठी. त्यानंतर महाप्रसाद वगैरे होता. घरचं सर्व आवरून यायला खूप उशीर झालेला होता, त्यामुळे कीर्तन चालू होतं. बघा सिद्धी कशी बसलेली आहे, कारण की खूप गार लागत होतं. मंडप वगैरे काही नव्हता आणि आता ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे असं थंडी सुटलेली आहे. तर नक्की कीर्तन ऐका. तुमच्यासाठी मी थोडंसं कीर्तन हे केलेलं आहे. कोपराईट क्लीन पडते का काय माहिती. सिद्धी हे बघ किती झोपेला आलेली आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की
बाबा फेटेवाले आपण तिघची मंडपात काळजी करायची ना, आपण मोठे म्हणायचं. मनी नाही भाव मनी देव आशान पावायचा, बाबा देव आशान भेटायचा, देव बाजारचा भाजीपाला. अरे दगडाचा देव त्याला, वडाराचा मातीचा देव त्याला, मातीचा देव त्याला, लाकडाचा देव त्याला, अरे देवा आशान भेटायचा, देव बाजारचा भाजीपाला. मग देवाला मिळवण्याकरता भावाने प्रेम लागल. कधीतरी हेच लावा त्याच्या चरणाजवळ, आणि ज्या दिवशी लावल ना त्या दिवशी म्हणावं, लागली से आस मला गोडी अभंगाचे, लागली से आस मला गोडी अभंगाचे, कृपा पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची रे. कधीतरी आस लावून घ्यावा का, या जीवनाचा भरोसा नाही. एका ठिकाणी गोड सांगितलंय, हरे ना तुझा जरा मोठे ना जेवायचे आपल्याला. हा. ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. वा वा. जीव शिवलोनी खुंटे गा, प्रपंचाचे नेते गा, लावून बाजी बोटे गा, तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. एकदा टाळी वाजवा छान पैकी. वा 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 वा, छान. हे माणसानं कधीतरी दळलं पाहिजे. हे जोपासत चला. आणि कामात गेल्यात ना कधी शेतावर, हेच म्हणा, लय गोड म्हणा. मला वाटतं कांदा खुरपताना, आता तुम्ही उन्हाळी कांदा लावतात, उन्हाळी कांदा लावतात ना, शेतामध्ये काही माल असेल, शेतामध्ये खुरपायला गेलं तर याची सून कशी, याचं नाव असं नाही, खुरप घ्यायचं, तू ये रे बा विठ्ठला, हे असं म्हणा. मला वाटतं कुठेतरी कामही सार्थक होईल. कामामध्ये काम काही म्हणा. मग कधीतरी हे जोपासत चला. या दिवशी कीर्तनात सांगितलं, माझ्या अंगलट आले, लोकाला दळायचं ते माझ्या अंगलट आलं. मी म्हटलं लोकांचं दळण्यापेक्षा